New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील शहापूर इथल्या विनायक हायस्कूल परिसरात पंकज पोवार यांचं माऊली नामक पान शॉप आहे. एक मे रोजी दुपारी प्रमोद पोवार आणि अवधूत पोवार हे दोघे या पानपट्टीत आले. यावेळी दोनशे रुपयांची नकली नोट असल्याचं माहीत असतानाही खरी असल्याचं भासवत पंकजचे वडील संभाजी यांच्याकडून वीस रुपयाची सिगारेट खरेदी करून उर्वरित एकशे ऐंशी रुपये परत घेऊन गेले. पुन्हा तीन मे रोजी याच दोघांनी नकली दोनशे रुपये देऊन वीस रुपयांची सिगारेट घेतल्याचं निदर्शनास आलं. या प्रकरणी पंकज पोवार यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. प्रमोद आणि अवधूत पोवार यांनी त्या नकली नोटा अर्जुन दळवी आणि ओंकार साळुंके यांच्याकडून वीस टक्के कमिशनवर घेतल्याचं तपासात स्पष्ट झालं. त्यामुळे पोलिसांनी प्रमोद पोवार आणि अवधूत पोवार या दोघांना अटक केली असून न्यायालयानं त्यांना सात मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पानपट्टी चालकाच्या सतर्कतेमुळे बनावट नोटा खपवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला आहे. त्यामुळे संशयितांनी बनावट नोटा कुठं तयार केल्या, किती नोटा व्यवहारात आणल्या याची पोलीस सखोल चौकशी करीत असून बनावट नोटा तयार करणारे अर्जुन दळवी आणि ओंकार साळुंके यांचा शोध घेत आहेत.